रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खालापूर तालुक्यातील खोपोली एम I D सीमधील सॅनिओ स्पेशल स्टील कंपनी मध्ये पर्यावरण दिनानिमित्त एकशे एकावन्न वृक्षांची लागवड करण्यात आली.
प्लास्टिक काढायला लागेल प्लास्टिक.
यावेळी जगदीशनगर खोपोली येथे पाच जून हा जागतिक पर्यावरण दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचे एकशे एकावन्न झाड वृक्षांची लागवड करण्यात आली.
सर, इकडे बघा. सर, इकडे समोर.
यावेळी पर्यावरण दिवस साजरा करण्यासाठी कंपनीचे व्यवस्थापक व संचालक दीपक पंचाडे, E D Shri Hirokazu Suzuki, S U G C Mishram Kazuya, H R vice president आणि फॅक्टरी मॅनेजर श्री तानाजी पाठारे आणि कारखान्याचे सर्व विभाग प्रमुख, कामगार व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होती. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजचे प्रतिनिधी योगेश वाघमारे यांनी.
Sir, look here. Sir, look here. Ah, look ね。OK。パニパニね。いやいや、I recommend 宮沢さん。あるね。あるね。な、ナンバー OK ね。
झाल्या. म्हणजे प्लास्टिक वेस्ट कलेक्ट कसं करायचं, डिस्पोज कसं करायचं, हे सगळी समस्या खूप मोठी. आज आपल्या भारतात त्र्याण्णव लाख टन कचरा, प्लास्टिक कचरा दरवर्षी तयार आहे. त्र्याण्णव लाख टन कचरा. हा कचरा काय करतो? सा- साहजिकच ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावायची म्हणजे काही कचरा समुद्रात फेकावा लागतो, काही रिसायकल करावा लागतो, काही जमिनीत डंप केला जातो. जमिनीत जेव्हा काढतो त्यातले हार्मफुल प्लास्टिकचे जे कंटेंट आहे, मायक्रो प्लास्टिक जे आहे ते जमिनीत उतरतं, जमिनीची गुणवत्ता खालावत चालली आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याच वॉटर सॅम्पलमध्ये मायक्रो प्लास्टिकचे कंटेंट निघतात. जे फूड आहे, फूडमध्ये सुद्धा मायक्रो प्लास्टिक चाललं आणि हे जे आपण डंप करतो हे सुद्धा धोकादायक आहे. रिसायकल करतो किंवा जे जाळतात, बऱ्यापैकी कचरा ग्रामीण भागात आजही प्लास्टिकचा कचरा जाळला जातो. हा कचरा जेव्हा जाळतो, plastic health issue, cancer issues हे होऊ शकतात. म्हणून काय केलं पाहिजे? हे प्लास्टिक पोल्युशन जे आहे ही खूप गंभीर समस्या होत चालली आहे आणि ह्याच्यासाठी प्रत्येकाने आता पाऊल उचलणं गरजेचं आहे. बा गव्हर्नमेंट झाली की सगळीकडे सिंगल यूज प्लास्टिक वापरलं जातं. सगळ्या लग्न समारंभात असेल, कुठल्या कार्यक्रमात असेल, सिंगल यूज प्लास्टिकला प्राधान्य दिलं जातं. पण हे सिंगल यूज प्लास्टिकमध्ये आता आपल्याकडे काय उदाहरणं देता येतील सिंगल यूज प्लास्टिकचे? तर आपण जे कप वापरतो, स्ट्रॉ वापरतो, जे कॅन्डीमध्ये जे स्टिक असतात त्या स्टिक आहे. तर हे जे सिंगल यूज प्लास्टिक आहे हे पूर्णपणे गव्हर्नमेंटनी बंदी घातली आहे.
तर हे असं कुठेही तुम्ही सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करताना दिसला तर मध्ये झाली, त्याच्यानुसार हे सिंगल यूज प्लास्टिक पूर्णपणे बंद केलं. तर आपणही काळजी घ्या, बाहेर आपण जेव्हा कुठं जातो आपल्याकडून कळत न कळत सिंगल यूज प्लास्टिकचा वापर केला जाऊ नये.
स्टार्ट.
नमस्कार. अ, दरवर्षी आपण पाच जून हा जागतिक पर्यावरण दिवस साजरा करतो आणि दरवर्षी सॅनिओ स्पेशल स्टील एक सामाजिक बांधिलकी जपत आपण जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करतो. तर आजही आज आपण सॅनिओ स्पेशल स्टीलच्या वतीने हा अ, जागतिक पर्यावरण दिवस साजरा करत आहोत. तर ह्या वर्षीची थीम तुम्ही पाहिली तर ह्या वर्षीची थीम आहे प्लास्टिक पोल्युशन. प्लास्टिक पोल्युशन आजकाल खूप मोठी गंभीर समस्या होत चालली. आज तुम्ही पाहिलं तर एकट्या भारतात त्र्याण्णव लाख टन एवढा दरवर्षी प्लास्टिक कचरा तयार होतो. साहजिकच हा प्लास्टिक वेस्ट जो तयार होतो त्याचं जनरेशन, डिस्पोजल हे सगळंच धोकादायक ॲक्टिव्हिटी आहे. म्हणजे हा डिस्पोजल कशा पद्धतीने होते तर हा कचरा समुद्रामध्ये फेकला जातो किंवा जमिनीत डंप केला जातो किंवा जाळला जातो. पण ह्या सगळ्याच गोष्टी करणं हे धोकादायक आहे. म्हणून ह्याच्यावर उपाय म्हणून आपण काळजी घेणं की जितका आपल्याला प्लास्टिकचा वापर कमीत कमी करता येईल, जितका प्लास्टिकचा कचरा कमीत कमी तयार होईल ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने एक जुलै दोन हजार बावीस रोजी गाईडलाईन्स दिल्या की सिंगल यूज प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळा. सिंगल यूज प्लास्टिकमध्ये काय येतं तर तुमचे चहाचे कप असतील, स्ट्रॉ असतील, तर हे जे असं वन आपण यूज अँड थ्रो म्हणतो अशा प्रकारचं जे प्लास्टिक आहे ह्याच्यावर वापरावर पूर्णपणे बंदी आहे. तर असा कुठेही आपण वापर केला तर आपल्याला पाच हजार रुपयाचा दंड लागू शकतो. बरोबर. ह्याच्याबरोबर गव्हर्नमेंटने सांगितलं एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून की प्लास्टिक कॅरी बॅग एकशे वीस मायक्रॉनच्या खाली ज्या थिकनेसच्या जाडीच्या प्लास्टिक बॅग आहेत ह्या वापरायला पूर्णपणे बंदी आहे. तर हे ह्या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर यानुसार आपल्याकडून जास्तीत जास्त प्लास्टिकला से नो टू प्लास्टिक, प्लास्टिकच्या वापराला आपण नकार दिला पाहिजे. तर ही काळजी घ्या. इथून पुढं आपल्याला जास्तीत जास्त कशी झाडं लावता येतील, जास्तीत जास्त पर्यावरणाचं संवर्धन कसा करता येईल ह्याच्यातर्फे आपण सर्वांनीच सॅनिओ स्पेशल स्टील टीम आहे आणि आपण सर्वांनीच ह्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे. Thank you.